एका वर्षात दोन नवरात्र येतात. एक म्हणजे शारदीय नवरात्र, जे आपण अश्विन महिन्यात साजरी करतो, आणि दुसरी म्हणजे चैत्र नवरात्र. आज आपण या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्रीविषयी जाणून घेणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चैत्र नवरात्र यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिल रविवारपासून सुरू होत आहे. ही नवरात्र चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होत आहे आणि या दिवसापासून हिंदू नववर्ष सुरू होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी काही घरांमध्ये कलशाची स्थापना केली जाते, तर काही ठिकाणी देवघरातच देवीला स्वतंत्र स्थान देऊन नऊ दिवस दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. दुर्गा मातेची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती होते. दुर्गा माता मनोकामना पूर्ण करते. देवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी पुढे दिलेल्या नियमांचे अवश्य पालन करावे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांनी ते दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात भाविकांना एकूण चार तास आठ मिनिटे वेळ मिळेल. याशिवाय घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत भाविकांनी एकूण पन्नास मिनिटे मिळतील. अभिजित मुहूर्तात भाविक घटस्थापना देखील करू शकतात. या चैत्र नवरात्रीमध्ये जर काही कारणास्तव आपल्याला पूजा मांडणे, घट बसवणे शक्य नसले तरी देखील हे काही नियम जर आपण पाळले तर व्रताचे पूर्ण फळ आपल्याला निश्चितपणे मिळते. पाहूया ते कोणते नियम आहेत. पहिला नियम, चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ दोन वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नयेत. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्या त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत नऊ दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी हिमालय नैसर्गिक मिठाचा किंवा सैंधव मिठाचा वापर करावा. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून गादीवरची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी किंवा अंथरूण टाकून झोपावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतींमागील गमक मानले जाते. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी. रोज स्वच्छ आणि नवे वस्त्र परिधान करावे. नवरात्रीच्या नऊ दिवसांदरम्यान केस आणि नख कापू नयेत. या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. चामड्यांपासून बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहावे आणि काळे कपडे घालणे देखील टाळावे.
चैत्र नवरात्रीच्या काळात चुकूनही कोणत्याही स्त्रीचा किंवा महिलांचा अपमान करू नये, कारण या दिवसांमध्ये महिलेचा अपमान करणे म्हणजे साक्षात देवीचा अपमान करणे आहे. चैत्र नवरात्रीत आनंदी वातावरण राखले पाहिजे. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने कुठेही राहणे टाळावे, पण काही कारणास्तव गावाला जावेच लागले आणि राहण्याची वेळ आली तर मनोभावे देवीची क्षमा मागावी. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्याचा उपवास असेल तो व्यक्ती तर मांसाहार करणारच नाही, पण घरात देखील मांसाहार बनवू देऊ नये. तसेच घरातील इतर व्यक्तींना देखील शक्यतो खाऊ देऊ नये. सगळ्यांनी मिळून देवीची उपासना करावी. नवरात्रीमध्ये तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू. जर आपल्या मूळ गावी घटस्थापना असेल आणि आपण दुसऱ्या गावी राहत असू तरीसुद्धा अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस तेवत ठेवायचा आहे. कुठल्याही कारणास्तव दिवा विझू देऊ नये. अखंड दिवा लावल्यानंतर घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. आपल्याला जर काहीतरी कामानिमित्त जावंच लागलं तर घरातील कोणाला नि कोणाला तरी घरी ठेवावे, कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत असते. अशा वेळेस घर बंद करून कुठेही जाऊ नये. कामासाठी किंवा ऑफिसला सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकतो, एवढं कुलूप लावलेलं चालतं. फक्त घर सोडून किंवा परगावी जाऊ नका. जर कोणाला नऊ दिवस उपवास करणे शक्य झालेच नाही तर किमान पहिला दिवस आणि शेवटचा दिवस तरी उपवास करावा. नऊ दिवस दिव्याची योग्य काळजी घेण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दिवा तेलाने पूर्ण भरावा. तसेच दिव्यावर जाळीदार झाकण देखील असावे, जेणेकरून दिवा विझणार नाही. तसेच दिवा असेल त्या घरात शक्यतो फॅन लावू नये. तसेच सकाळी सुद्धा दिवा पूर्ण तेलाने भरूनच जर ऑफिसला किंवा बाहेर कुठे जायचं असेल तर जावे. घरात कोणाचा पिरियड्स आला असेल तर शक्यतो देवीची मांडणी एका स्पेशल रूममध्ये करावी. तिथे पिरियड्स आलेली कोणतीही स्त्री जाऊ शकणार नाही, म्हणजेच कुठेही शिवाशिव व्हायला नको. हे तेव्हाच घडते जेव्हा एक घरात एकापेक्षा जास्त स्त्रिया असतात. नवरात्रीच्या पूर्ण नऊ दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवायचा आहे, मग तो कशाचा का असेना. तुम्ही जर उपवास करत नसाल तर रोज तुम्ही जे अन्न खाता त्याचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. नऊ दिवस कुलदेवीची आरती सकाळ संध्याकाळ आवर्जून करावी. जर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर या नऊ दिवस आपल्याला देवघरात मंगल कलशाची स्थापना देखील करायची आहे. नऊ दिवसांमध्ये एखादी कुमारी किंवा सवाष्ण जर आपल्या घरी आली तर तिला किमान चहा पाणी किंवा दूध द्यायचं आहे. तसेच सवाष्ण असेल तर हळदी कुंकू करून इच्छा असेल तर ओटी भरूनच पाठवायचं.
कारण काही वेळा स्वतः आपली कुलदेवी देखील इतरांच्या रूपात आपल्या घरी आलेली असते, म्हणून कोणाचाही अपमान करून त्यांना दारातून परत पाठवू नये. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरात भांडण तंटा किंवा कटकट होऊ द्यायची नाही. अन्नाचा कुठल्याही परिस्थितीत अपमान देखील करायचा नाही. नवरात्रीमध्ये काही जण चप्पल सोडतात. शारदीय नवरात्रीमध्ये तर सोडली जाते, पण चैत्र नवरात्रीत देखील काही लोक चप्पल सोडतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोडू शकतात, असा कुठलाही कडक नियम नाही. आपल्याला शक्य असेल तर करावे, नाहीतर नाही केले तरी देखील चालते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शक्य असल्यास घरातल्या कुलदेवीची आणि आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील किमान एक दिवस आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. रोज किमान आपल्या घरातील कुलदेवीला आणि मंदिरात जाऊन एक गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करावी. नऊ दिवस एखादी सवाष्ण रोज एक वेळ जेवायला बोलवून सौभाग्य वस्तूचं एक वाण दररोज जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता. या निमित्ताने अन्नदान देखील होतं आणि त्याचं पुण्य देखील आपल्याला मिळतं. नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करायचा आहे. हे जर आपल्याला शक्य झालं नाही तर नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र जाप तरी करायचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एक दिवस तरी कुंकुमार्चनची सेवा करायचीच आहे. हे काही साधे आणि सोपे नियम होते जे आपल्याला या नवरात्रीमध्ये पाळायचे आहेत. आपले आचरण चांगले ठेवायचे आहे, कोणाचा अपमान करायचा नाही, फक्त आपलं काम भलं आणि आपण भलं असंच वर्तन आपलं असायला पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपली ही देवीची सेवा फळस्वरूप येईल. वरील उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.